तुम्हाला कर्म सांगणार आहे. मला सांगा, सूर्याने जर उगवलंच नाही, जर प्रकाश दिला नाही, त्यांनी उष्णता दिली नाही, तर ही सृष्टी जगेल का? छत्रपती शिवाजीराजे सांगतात, तुकोबाराय नाही जगणार, सृष्टी संपून जाईल. मग सूर्याचं कर्तव्य काय, सूर्याचं कर्म काय? म्हणजे सूर्याचं कर्म उगवणं, समाजाला प्रकाश देणं, सृष्टीला जिवंत ठेवणं. मग जर उगवलंच नाही तर काय होईल, संपल ना. मग मला सांगा महाराज, जसा सूर्याचा कर्म आणि धर्म उगवणं आणि प्रकाश देणं आहे, तसा एका क्षत्रियाचा धर्म काय? आणि मग छत्रपतींना जाग आली आणि छत्रपती सांगतायत, एका क्षत्रियाचा धर्म हा आहे की ती शमशेर हातात घ्यायची आणि रयतेचं रक्षण करायचं. मग महाराज, मग घ्या ती शमशेर हातात आणि करा रयतेचं रक्षण. आणि मग छत्रपतींनी शमशेर हातात घेतली आणि मग महाराज निघाले. आणि मग त्यावेळेस तुकोबाराय सांगतात छत्रपतींना, महाराज धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच या महा करणे काम आणि बीज वाढवावे नाम. हे अभंग त्या काळचे आहेत आणि हे अभंग छत्रपतींना उद्देशून सांगितलेले आहेत. आणि मग महाराजांनी शमशेर हातात घेत रणांगण गाजवलं.